मासिक पाळी हा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील महत्त्वाचा आणि अभिन्न हिस्सा आहे. जेव्हा मुलींना मासिक पाळी येते तेव्हा त्यांच्यावर अनेक बंधनं लावण्यात येतात. पण समाजात काही असे लोक आहेत ज्यांच्या मुलींना मासिक पाळी आली की त्यांना आनंद होतो. ते त्यांच्यावर कोणतेही बंधनं घालत नाही, तर ते या सगळ्या गोष्टींना सेलिब्रेट करतात. तर त्याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे मराठमोळी अभिनेत्री आणि तिचं कुटुंब. बॉलिवूडची अभिनेत्री bhumi pednekarने एका दिलेल्या मुलाखतीत तिच्या पहिल्या मासिक पाळीविषयीचा किस्सा सांगितलाय. भूमीनं असं सांगितलं की जेव्हा तिला पहिल्यांदा मासिक पाळी आली तेव्हा तिची आई घरी नव्हती, तेव्हा तिचे वडील एकटेच होते. त्यावेळी तिला कळत नव्हतं, खूपच त्रास होत होता. त्यावेळी ती असं म्हटलीये की माझं संपूर्ण आयुष्य संपल्यासारखं मला वाटलंय. तेव्हा तिच्या वडिलांनी तिला धीर दिला आणि शांत केलं, तिला सगळं काही समजावून सांगितलं. भूमीने पुढे असेही सांगितलंय की त्याच्या दुसऱ्या दिवशी तिच्या वडिलांनी मासिक पाळी पहिल्यांदा आल्यानंतर सर्वांसाठी सेलिब्रेशन म्हणून पार्टी ठेवली होती, कारण त्यांना वाटत होतं की हा क्षण माझ्या मुलीच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. भूमी असंही म्हणते की मला अजूनही आठवत आहे की जेव्हा मला पहिल्यांदा मासिक पाळी आली तेव्हा माझं संपूर्ण शरीर दुखत होतं. त्याचं कारण म्हणजे त्यावेळी तुमच्या शरीरात खूप बदल होतात आणि तुम्हाला कळत नाही की तुमच्यासोबत नक्की काय होतंय. अशातच त्यावेळी माझे वडील माझी खूप काळजी घ्यायचे आणि माझे पाय देखील दाबायचे. जेव्हा तुमच्या आयुष्यात असे पुरुष असतात तेव्हा तुमचं आयुष्य खूपच सुंदर आणि सोपं होतं, असंही bhumi pednekarने या मुलाखतीत म्हटलंय.